नमस्कार, मी सौभाग्यवती सुलभा जोशी. संस्कृत संस्कृती संवर्धनतर्फे आयोजित संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण स्पर्धा हा उपक्रम श्री आदिनाथ सातपुते दरवर्षी आयोजित करत आहेत. अगदी सातत्याने कोविडपासून ते हे ही स्पर्धा घेत आहेत आणि त्याकरता ती घेतलेली मेहनत खरंच अतुलनीय आहे. त्याबद्दल त्यांचे खूप खूप अभिनंदन. आपण पाहतो आहोत की ह्या स्पर्धेमुळे संपूर्ण राज्यामध्ये एक वेगळीच सांस्कृतिक लहर निर्माण झाली आहे आणि या लहरीचं रूपांतर लाटेत कसं आणि कधी झालं हे कदाचित त्यांनाही कळलं नसेल, कारण आज या स्पर्धेमध्ये भाग घेणारे जे विद म्हणजे स्पर्धक आहेत त्यांच्या नंबरवरून हे लक्षात येत आहे. खरंच संस्कृत भाषेचा प्रचार आणि प्रसार करण्यात आपण खूप खूप मेहनत घेत आहात, त्याबद्दल आदिनाथ सातपुते आपलं खूप खूप अभिनंदन. अशीच आपण ही स्पर्धा दरवर्षी आयोजित करत राहाल, असाच आपल्या भाषेचा, आपल्या संस्कृतीचा प्रचार आणि प्रसार करत राहाल अशी आशा करते आणि तुम्हाला त्यात सतत यश मिळो. उंच उडा, भरारी मारा, हेच माझ्यातर्फे तुम्हाला आशीर्वाद. धन्यवाद.